नमो buddha मित्रांनो आणि मित्रांनो, जय भीम. मित्रांनो, जर तुम्ही बौद्ध धर्माचे अनुयायी असाल तर तुम्हाला काही बौद्ध पुस्तकांची ओळख ही नक्की समजली पाहिजे. मित्रांनो, बौद्ध पुस्तकांची ओळख ही याच्यासाठी माहिती पाहिजे की त्याच्यामध्ये तुम्हाला बौद्ध धर्माचा खरा सार समजेल. बौद्ध धर्मामध्ये त्रिपिटक हा शब्द खूप प्रामुख्याने घेतला जातो. त्रिपिटक हा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे असेही म्हटलं जाते. परंतु मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत या शब्दाचा नक्की अर्थ काय हा तुम्ही समजून घेतला आहे का? जेव्हा तुम्ही 6 डिसेंबरला चैत्यभूमीला किंवा 14 एप्रिलला तुम्ही शिवाजी पार्कवर जेव्हा जाता तेव्हा त्या पुस्तकांच्या लिस्टमध्ये किंवा पुस्तकांच्या पूर्ण स्टॉलमध्ये तुम्हाला त्रिपिटकाचे पुस्तक हे प्रामुख्याने आढळून येईल. तुम्हाला त्या पुस्तकाचे 3 प्रकारसुद्धा भेटतील, जसं suttapitaka, Vinaypitaka आणि Abhidhammapitaka. पण मित्रांनो, खरा अर्थ या पुस्तकांमध्ये नक्की काय आहे, त्रिपिटक हे नक्की काय होतं, ह्याचा अर्थ तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये नक्की समजून देणार आहे. आणि येणाऱ्या 5 मिनिटांमध्ये मित्रांनो तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अर्थ पुरेपूर समजणार आहे. जर कोणी भविष्यामध्ये तुम्हाला त्रिपिटकाबद्दल काही माहिती विचारली तर तुम्हाला त्याची बेसिक इन्फॉर्मेशन देता येईल, एवढं ज्ञान तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बघण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधियुग, buddha आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, त्रिपिटक म्हणजे काय आहे हे पाहूया. मित्रांनो, त्रिपिटक एक बुद्धिस्ट ग्रंथ आहे. या ग्रंथाचे एकूण 3 प्रकार आहेत. त्या 3 प्रकारांचं नाव असं आहे, पहिलं आहे suttapitaka, दुसरं आहे Vinaypitaka आणि तिसरं आहे Abhidhammapitaka. मित्रांनो, एवढ्या सगळ्या गोष्टी विचारल्यानंतर तुम्ही म्हणाल की नक्की या ग्रंथाची उत्पत्ती कधी झाली? मित्रांनो, खरोखर सांगायचं तर जेव्हा गौतम बुद्धाचे महापरिनिर्वाण झाले त्याच्यानंतर पहिली बौद्ध संगती घडून आणली ती अजातशत्रूने. आणि त्याचवेळी मित्रांनो suttapitaka आणि Vinaypitaka हे 2 ग्रंथ लिहिले गेले. या 2 ग्रंथामध्ये गौतम बुद्धाने दिलेले उपदेश हे नमूद करण्यात आले, जेणेकरून भविष्यामध्ये गौतम बुद्धाने दिलेला जो हा शांततेचा मार्ग आहे, दुःख निवारण्याचा मार्ग आहे, तो सगळ्या जगाला मिळू शकेल. मित्रांनो, या पहिल्या बौद्ध संगतीमध्ये भिक्षू महाकश्यप आणि भिक्षू आनंद या 2 महत्त्वाच्या गौतम बुद्धाच्या जवळच्या माणसांनी त्यांनी दिलेले उपदेश या बौद्ध संगतीमध्ये सगळ्या भिक्षूंना एकत्र करून नमूद केले होते. याच बुद्ध संगतीमध्ये suttapitaka आणि Vinaypitaka या 2 बौद्ध ग्रंथांचा निर्माण केला गेला.
तर मित्रांनो, Abhidhammapitaka या तिसऱ्या प्रकारच्या त्रिपिटकाची ग्रंथाची रचना ही खूप नंतर झाली. या सगळ्यांचं तात्पर्य म्हणजे की सगळ्या प्रकारच्या त्रिपिटकाची म्हणजे suttapitaka, Vinaypitaka आणि अभिधम्मपिटकाची रचना ही गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाणाच्या नंतर झाली. चला तर मित्रांनो, त्रिपिटकाचा पहिला प्रकार म्हणजे suttapitaka हे नक्की काय आहे हे ते बघूया. सुत्तपिटकामध्ये गौतम बुद्धाचा उपदेश हा फक्त सामान्य माणसांसाठी आहे, म्हणजे तुमच्या आमच्यांसाठी जे संसार गृहस्थी सांभाळणारे आहेत. जर सामान्य माणसाला दुःखरहित जीवन जगायचे असेल तर तुम्ही कशा प्रकारे कुठल्या मार्गाचा अवलंब केला पाहिजे, कुठल्या गोष्टी तुम्ही करायला पाहिजे आणि कुठल्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत, या सगळ्यांचा संग्रह म्हणजे suttapitaka होय. सुत्तपिटकाचा फक्त एका ओळीमध्ये जर अर्थ समजायचा असेल तर तो असा आहे की सामान्य माणसाला जगण्याचा मार्ग म्हणजे suttapitaka होय. या सुत्तपिटकामध्ये सामान्य माणसाने कसे जगावे दुःखरहित जीवन याचं संपूर्ण विश्लेषण या सुत्तपिटकामध्ये दिलेले आहे. गौतम बुद्धांनी दिलेला हा उपदेश जीवन, ध्यान, करुणा आणि मोक्ष याच्याशी संबंधित आहे. मित्रांनो, मोक्ष म्हणजे तो अर्थ समजू नका. इथे मोक्षाचा अर्थ म्हणजे स्वतःला अंधकारातून बाहेर काढा आणि दुःखविरहित जीवन जगा असा होय. सुत्तपिटकामध्ये एकूण 5 निकाय आहेत. ते म्हणजे पहिला आहे दीर्घ निकाय, दुसरा आहे मज्झिम निकाय, तिसरा आहे संयुक्त निकाय, चौथा आहे अंगुत्तर निकाय आणि पाचवा आहे खुद्द निकाय. धम्मचक्र प्रवर्तन सुत्त म्हणजेच गौतम बुद्धाने सगळ्यात पहिल्यांदा दिलेला उपदेश हा याच सुत्तकामध्ये आहे. मित्रांनो, suttapitaka हे बौद्ध धर्माचे मूलभूत शिकवणी समजावते. त्या मूलभूत शिकवणी कोणत्या बरं? पहिलं म्हणजे 4 आर्य सत्य आणि 8 अष्टांग मार्ग. मित्रांनो, suttapitaka हे 4 आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्ग यांचा उपयोग सांसारिक जीवनामध्ये कसा करावा हे शिकवते. मित्रांनो, त्रिपिटकाचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे Vinaypitaka. मित्रांनो, Vinaypitaka म्हणजे नक्की काय आहे बरं? तर मित्रांनो, विनय म्हणजे नियम किंवा शिस्त. संन्यासी जीवन जगणारे भिक्षू आणि भिक्षुणी यांच्यासाठी केलेले नियम म्हणजे Vinaypitaka. विनयपिटकामध्ये बौद्ध संघाच्या जीवनाचे मार्गदर्शक तत्त्वे ही नमूद केलेली आहे. विनयपिटकामध्ये बौद्ध भिक्षूंनी कशा प्रकारे बौद्ध धर्माचं पालन करावं याच्यासाठी 227 नियम नमूद केलेले आहेत. तर मित्रांनो, भिक्षुणीसाठी 348 नियम या विनयपिटकामध्ये नमूद केलेले आहेत. तर मित्रांनो, बौद्ध भिक्षू आणि भिक्षुणींनी त्यांचे दैनंदिन जीवन हे कसे जगावे, तसेच त्यांचे नैतिक वर्तन कसे असावे आणि त्याचबरोबर त्यांनी संघामध्ये असताना कशा प्रकारची शिस्त ही पाळली पाहिजे या सगळ्यांचे वर्णन या विनयपिटकामध्ये एकदम उत्कृष्टरित्या दिले आहे. Vinaypitaka हे 3 विभागांमध्ये विभागलेले आहेत. पहिला आहे सुत्त विभंग, दुसरा आहे खंदक आणि तिसरा आहे परिवार. भिक्खूंनी आणि भिक्षुणींनी चोरी करू नये, हिंसा करू नये यासारखे नियम या विनयपिटकामध्ये आढळतात.
Vinaypitaka हे मित्रांनो संघातील शिस्त, एकता आणि नैतिकता याची काळजी घेण्यासाठी आहे, जेणेकरून संन्याशी जीवन जगणारे बौद्ध भिक्षू आणि भिक्षुणी यांचे जीवन शुद्ध आणि अनुशासित करण्यास मदत होईल. तर मित्रांनो, आपण आतापर्यंत बघितलं की सुत्तपिटकामध्ये गौतम बुद्धांनी सामान्य माणसाला buddha धर्माचं पालन कसं करावं यासाठी उपदेश दिलेला होता. तर मित्रांनो, Vinaypitaka मध्ये बौद्ध भिक्खू आणि भिक्षुणींनी कोणत्या नियमांनी बौद्ध मार्गाचे पालन केलेले पाहिजे हे सांगितले आहे. तर मित्रांनो, तिसऱ्या नंबरचं Abhidhammapitaka हे तुम्हाला बौद्ध धर्माचं तत्त्वज्ञान सांगतं. Abhidhammapitaka हे तुम्हाला तुम्ही हमेशा लॉजिकली विचार करायला पाहिजे, लॉजिकली डिसिजन घेतले पाहिजे आणि तुम्ही तुमचं मानसिक आरोग्य कसं समतोल ठेवताल याची सगळी माहिती या पिटकामध्ये तुम्हाला मिळते. तर मित्रांनो, हीच तर खासियत आहे बौद्ध धर्माची, ती तुमच्या डिरेक्टली मानसिकतेवर प्रहार करते आणि तुम्हाला लॉजिकली विचार करायला प्रेरणा देते. या पिटकामध्ये मनाचे एकूण 52 अवस्था आणि 89 buddha मार्ग याचे वर्गीकरण दिलेले आहे. मित्रांनो, Abhidhammapitaka मध्ये 7 ग्रंथ आहेत, जसे की धम्मसंगिनी, विभंग आणि कथावत्तू. उदाहरण घ्यायचं झालं तर मनाचे 5 स्कंद, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान याचे विश्लेषण यामध्ये आढळते. मित्रांनो, सिंपल बोलायचं झालं तर Abhidhammapitaka हे तुम्हाला तर्कशुद्ध विचार करायला भाग पडते, तुमचं ज्ञान हे एककेंद्रित करतं आणि तुम्हाला प्रगतीपथावर नेण्यासाठी तुम्हाला मदत करते. अशा प्रकारे आहेत त्रिपिटकाचे 3 प्रकार आणि जे तुम्हाला भिक्षूंना आणि सगळ्यांना buddha मार्ग कसा जगायचा याचे तत्त्वज्ञान देते. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.